कल्याण पूर्व परिसरात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. त्यानंतर तिचं अपहरण करून तिच्यावर अत्याचार करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपीसह 3 जणांना ताब्यात घेतलं आहे. कल्याण पूर्वचं हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. कल्याण पूर्वमध्ये 13 वर्षीय शाळकरी मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. भिवंडी कल्याण सीमेवरील गांधारी पुलाजवळील स्मशान संकुलात मुलीचा मृतदेह आढळून आला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली. पडघा पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार कल्याण शहरातील कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारी पीडित महिला सोमवारी संध्याकाळपासून घरातून बेपत्ता झाली. बराच शोध घेऊनही ती न सापडल्याने तिच्या कुटुंबियांनी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात हरविल्याची तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल करून मुलीचा शोध सुरू केला. तिचा मृतदेह एका गटारात सापडला. कल्याण पोलिसांना मंगळवारी सकाळी बापदेव येथील स्मशानभूमीजवळ निर्जन स्थळी पीडित मुलीचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी सांगितले की प्राथमिक तपासात मुलीची निर्घृण हत्या करण्यात आली. हत्येपूर्वी तिच्यावर लैंगिक अत्याचारही करण्यात आल्याचं दिसत आहे. मृत मुलीच्या वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार मुलगी आईकडून पैसे घेऊन जवळच्या दुकानात खाद्यपदार्थ घेण्यासाठी गेली होती, मात्र घरी परतली नाही. सोमवारी सायंकाळी 4 वाजल्यापासून ती बेपत्ता होती. कल्याण भिवंडी हद्दीतील पडघा पोलीस ठाण्याच्या हद्दीत सकाळी तिचा मृतदेह आढळून आला. मुलीच्या वडिलांनी परिसरात राहणाऱ्या एका व्यक्तीवर संशय व्यक्त केला आहे. या व्यक्तीने वर्षभरापूर्वी एका अल्पवयीन मुलीसोबत अश्लील कृत्य केले होते, तेव्हा त्याच्यावर पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस घटनेचा तपास करीत आहे. दुसरीकडे या घटनेने परिसरात संतापाची लाट पसरली आहे. याच दरम्यान आता अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणानंतर कल्याण पूर्वमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी काल एकाला ताब्यात घेतलं होतं. मुख्य आरोपी विशाल गवळी हा पसार झाला होता. कोळशेवाडी पोलिसांनी त्याच्या शोधासाठी 6 पथकं नेमली होती. बुलढाण्याच्या शेगाव येथून विशाल गवळी याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. विशाल गवळी हा त्याच्या पत्नीच्या घरात लपून बसला होता. पोलिसांना माहिती मिळताच त्याला पत्नीच्या घरातून अटक केली. या घटनेनंतर कल्याण पूर्वात संतापाची लाट उसळली असून विशाल गवळीला कठोरातील कठोर शिक्षा म्हणजेच त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ कल्याण पूर्वेतील नागरिकांनी माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली निषेध मोर्चा काढला. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.